नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
वाल्मिक कराड यांचा मुलगा सुशील कराड यांच्या नावे असलेली फर्म सान्वी ट्रेडर्स आणि त्यांच्या पत्नीच्या नावे असलेली फर्म अन्वी एंटरप्राइजेस या फर्ममध्ये फिर्यादी महिलेचा पती मॅनेजर पदावर कामाला होता. त्यानं सन दोन हजार वीस एकवीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये व्यापाऱ्यांकडील होणारी वसुली स्वतःच्या आणि यातील फिर्यादी पत्नीच्या नावे वळती करून घेऊन एक कोटी आठ लाख रुपयांचा अपहार केल्याचा सुशील कराड यांनी एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली होती. तेव्हापासून आज तागायत फिर्यादी आणि तिचा पती फरार होते. त्यांनी न्यायालयातून जामीनही घेतला नव्हता. पोलिसांना सहकार्य करण्यासाठी हजरही झाले नव्हते. असं असताना या प्रकरणातील फिर्यादी महिलेनं जबरदस्तीनं गाड्या, सोनं आणि प्लॉट जागा खरेदी खतान्वये लिहून घेतल्याचा तक्रारी अर्ज सोलापुरातील एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला होता. परंतु घडलेल्या घटना या परळी शहरातील असल्यानं पोलिसांनी तिकडे तक्रार दाखल करण्याचं समजपत्र दिलं होतं. यानंतर फिर्यादी महिलेनं महासंचालकांकडे तक्रार दाखल केली. त्याचा तपास परळी बीड पोलिसांनी केला. त्यामध्ये साक्षीदारांचे जबाबही नोंदवून पुरावा गोळा केल्यानंतर फिर्यादी महिलेचे तक्रारीत तथ्य नसल्याचं आणि अपहाराच्या गुन्ह्यास शह देण्यासाठी तक्रार केल्याचं निरीक्षण नोंदवून पोलिसांनी गुन्हा घडला नसल्याचा अहवाल दिला. यानंतर या प्रकरणात न्यायालयानं पोलिसांकडून संपूर्ण अहवालाची गरज व्यक्त करून एमआयडीसी पोलीस स्टेशन सोलापूर यांना तपास करून अहवाल मेहरबान कोर्टात सादर करण्याचा आदेश पारित केला होता. त्याप्रमाणे पोलिसांनी तपास करून महिलेचे गाड्या, सोने आणि प्लॉट जागा आरोपींनी जबरदस्तीनं काढून घेतल्याची कथित घटना तसंच फिर्यादीचे अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची कथित घटना ही परळी बीड इथे घडल्यानं एमआयडीसी पोलिसांना या घटनेचा तपास करण्याचा अधिकार नसल्यानं फिर्यादीचा तक्रारी अर्ज निकाली काढल्याचा अहवाल मेहरबान कोर्टात दाखल केला होता. यामध्ये सुशील कराडतर्फे ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी लेखी म्हणणं दाखल केलं होतं.
पीडित महिलेने सुशील कराड वगैरे तिघांविरुद्ध पोलिसांकडे एक तक्रारी अर्ज दाखल केलेला होता. त्या तक्रारी अर्जातील तिच्या आरोपानुसार सुशील कराड वगैरे तिघांनी तिच्या व तिच्या पतीकडून काही रकमा जबरदस्तीने काढून घेतलेल्या होत्या, काही रकमा खात्यावर ट्रान्सफर करून घेतलेल्या होत्या, तिला दागिने विकण्यास भाग पडून त्या रकमा वसूल केलेल्या होत्या, रजिस्टर्ड खरेदी खत जबरदस्तीने करून जमीन नावावर करून घेतली होती असे आरोप होते. त्याचप्रमाणे पॉक्सो कायद्याअंतर्गत काही आरोप करण्यात आलेले होते. तिने दिलेला तक्रारी अर्ज पोलीस महासंचालकांनी बीड पोलिसांकडे तक्रार चौकशीसाठी पाठवलेला होता. बीड पोलिसांनी चौकशी पूर्ण करून कोणताही गुन्हा घडलेला नाही असा अहवाल तयार केलेला होता. त्यानंतर तिने M I D C police station Solapur येथे खाजगी येथे एक फिर्याद दाखल केलेली होती. परंतु एम I D C पोलिसांनी सुद्धा प्राथमिक तपास पूर्ण करून घडलेल्या घटना या परळी शहरात घडलेल्या असल्यामुळे तिने तिथे दाद मागावी असं तिला समजपत्र दिलेलं होतं. त्यामुळे त्याविरुद्ध तिने सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. ती फिर्याद दाखल केल्यानंतर न्यायालयाने आरोपींना समन्स बजावलेलं होतं. त्यामध्ये आम्ही आरोपीतर्फे हजर होऊन म्हणणंही दाखल केलेलं होतं. त्या प्रकरणामध्ये न्यायालयाने सुरुवातीला एम I D C पोलिसांनी अहवाल सादर करावा असा आदेश केलेला होता. त्यानुसार काल M I D C police station Solapur यांनी न्यायालयामध्ये अहवाल दाखल केला आणि घडलेल्या सर्व दखलपात्र गुन्हे हे हे परळी शहरात घडलेले असल्यामुळे तिने तिकडेच दाद मागावी असं पोलिसांनी आपला म्हणणं दाखल केलेलं होतं, आपला अहवाल सादर केलेला होता. त्याप्रमाणे त्यावर काल न्यायालयासमोर युक्तिवाद झाला. न्यायालयाने आज त्याचा निकाल दिलेला असून त्या निकालाप्रमाणे घडलेले सर्व दखलपात्र गुन्हे हे परळी शहरात घडलेले आहेत. त्यामुळे त्या कथित गुन्ह्यासाठी तिने तिथल्याच न्यायालयामध्ये दाद मागणे योग्य राहील असं निरीक्षण नोंदवून न्यायालयाने सोलापुरातील खाजगी फिर्याद फेटाळलेली आहे व ती फिर्यादीस परत करून तिने योग्य त्या न्यायालयात दाद मागावी असा आदेश पारित केलेला आहे.
सदर मुद्दे ग्राह्य मानून अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते यांनी फिर्यादीची खाजगी फिर्याद फेटाळून लावली आहे. तिनं योग्य अधिकार क्षेत्रात दाद मागावी असे आदेश दिलेत. यामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट संतोष नाहुकर, ॲडव्होकेट राहुल रुपनर, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे यांनी तर फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट विनोद सूर्यवंशी यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.